नमस्कार, मी मीना केने, News Q R T चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतनवाढ मिळण्यासाठी सर्व एस टी कामगारांनी एकत्र येऊन लढा देणे ही काळाची गरज आहे. मागील कित्येक वर्षापासून आपण आपल्या हक्काच्या पगारवाढीसाठी सातत्याने लढत आहोत. कोरोना व एस टी महामंडळातील सहा महिने चाललेला अघोषित संप यामुळे कामगाराचे खूप नुकसान झाले आहे. कामगारांमध्ये दुही निर्माण झाली आहे. परंतु आता एस टी महामंडळातील अठरा संघटनांनी एकत्र येऊन मोठ बांधली आहे व संयुक्त कृती समितीची स्थापना करून मंदावलेल्या चळवळीला पुन्हा ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली आहे. विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी कामगारांच्या पगारवाढीसह इतर प्रश्नासाठी संयुक्त कृती समितीने पुन्हा वज्रमूठ आवळली आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक आगारात धरणे आंदोलनाचा निश्चय घेण्यात आला आहे. अभियानाचा एक भाग म्हणून राज्यात आजही ठिकठिकाणी महाआरती व घंटानादचे आयोजन करण्यात आले होते. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटण्याचा उपक्रम जल्लोषात हाती घेतला जात आहे. दिवसेंदिवस प्रत्येक आगारात हा उपक्रम कामगारांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मोठ्या उत्साहात राबवला जात आहे. कालपासून आजपर्यंत इस्लामपूर आगार, शेगाव आगार, शहादा आगार, बुलढाणा विभागीय कार्यशाळा येथे घंटानाद व महाआरती करण्यात आली. तर शहादा आगारात आमदार यांची भेट घेण्यात आली व नाशिक येथे आमदार राहुल ढिकले यांची भेट घेऊन संयुक्त कृती समितीच्या वतीने नऊ ऑगस्ट धरणे आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी आमदारांना निवेदन देण्यात आले. नऊ ऑगस्टच्या धरणे आंदोलनाबाबतची वातावरण निर्मिती सर्व आगारात फार चांगल्या पद्धतीने होत आहे व यात संघटना पदाधिकारी व सर्व पदावरील कामगार बहुसंख्येने सहभागी होत आहे. याचबरोबर हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी व नवीन बातम्यासह News Q R T या कामगाराच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Q R T हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.